आम्ही आज आपणासमोर भाषा पेटीतील जोड शब्दांचे सादरीकरण करणार आहोत. अवती भोवती, केर कचरा, जीव जंतू, गंमत जम्मत, मेवा मिठाई, मोल मजुरी, भाऊ बंद, नाती गोती, शेजारी पाजारी, राजा राणी, हैदोस दुल्ला.
नोकर चाकर, हवा पाणी, होम हवन, सल्ला मसलत, अदल बदल, हाल अपेष्टा, दिवा बत्ती, गोळा बेरीज, उरला सुरला, कायदे कानून. झाडे झुडपे, आगत स्वागत, धाम धूम, साजिरा गोजिरा, नदी नाले, दंगा मस्ती, टंगळ मंगळ, व्रत वैकल्य, दगा फटका, कच्ची बच्ची, चट्टा पट्टा.
काम धंदा, डाम डौल, दान धर्म, कावरा बावरा, जडण घडण, सडा सारवण, भांडी कुंडी, सगळे सोयरे, शिक्का मोर्तब, साधू संत, दिवसा ढवळ्या.
झाड झुडूप, भाकरी तुकडा, तोडफोड, गोरा गोमटा, रमत गमत, घरदार, तिवल्या बावल्या, तिखट मीठ, कुटुंब कबिला, इमाने इतबारे.